महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळाच्या समस्या सोडवण्यासाठी सर्वतोपरी मदत करणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली ग्वाही. वक्फ कायद्याच्या विरोधात घरातील दिवे बंद करून निषेध व्यक्त करावा. आज रात्री नऊ ते सव्वा नऊ दरम्यान दिवे बंद करावेत, असदुद्दीन ओवेसींचं नागरिकांना आवाहन. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी देवेंद्र फडणवीसांवर तोफ डागली. जस्टिस शिंदे समितीचा अहवाल राज्य सरकारनं स्वीकारला तर ओबीसी समाजाचा सर्वात मोठा विश्वासघात ठरेल, हाकेंचं वक्तव्य. कोल्हापुरातील तामगावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विनापरवाना पुतळा बसवल्यानं प्रशासनाची धावपळ. हा पुतळा अठ्ठेचाळीस तासांच्या आत काढण्याचे प्रशासनाचे आदेश. बीडच्या तरुणी साक्षी कांबळेच्या आत्महत्या प्रकरणाच्या सखोल चौकशीसाठी आंबेडकरी समाजाकडून लाक्षणिक उपोषण. आरोपी अभिषेक कदमला फाशीची शिक्षा देण्याची केली मागणी. मनमाड बाजार समितीच्या दहा संचालकांचा सभापती विरोधात उपोषण. शेतकऱ्यांना कोणत्याही सुविधा मिळत नसल्याचा आंदोलकांचा आरोप. राष्ट्रवादी काँग्रेसची रथयात्रा नाशिकच्या रामकुंडावर दाखल. मंत्री नरहरी झिरवाळ, समीर भुजबळ, आमदार पंकज भुजबळ यांच्या हस्ते विधिवत पूजा. गोदावरी नदीपात्रामध्ये पूजा करून कलश गोदावरी मंदिरातून पुढे मार्गस्थ. अक्षय तृतीयेनिमित्त राज्यभरामध्ये मोठा उत्साह. सोनं खरेदीसाठी नागरिकांची गर्दी, तर अक्षय तृतीयेच्या पार्श्वभूमीवर सोन्याच्या दरामध्ये वाढ होण्याची शक्यता. बहात्तर डेपो पीपीपी तत्वावर विकसित करणार. या महिन्याच्या शेवटी या संदर्भात निविदा काढल्या जाणार, प्रताप सरनाईक यांनी दिली माहिती. राज्यामध्ये जहाज बांधणीसाठी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्याचा मार्ग मोकळा. राज्यामध्ये जहाज बांधणी, जहाज दुरुस्ती सुविधा आणि जहाज पुनर्वापर सुविधा विकसित करण्याबाबतच्या धोरणाला मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.